सामान्य महाराष्ट्र सैनिकाला सुद्धा माहिती आहे.
इथं पण पुढं पुढंच.
त्यामुळे मी आज या सगळ्या गोष्टी, मी भूमिका माझी, मी मागाशी मान्य साहेबांना साष्टांग दंडवत करून आलो. आज 48 वय आणि 48 वर्षामधले 24 ते 25 वर्ष माननीय राजसाहेबांसोबत, 18 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याच्या अगोदरची सगळी, मला वाटते की राजकारणातला रापेक्षा मला राज ठाकरे जास्त कळाले आणि कळत नव्हतं तेव्हापासून शिवसेना जय महाराष्ट्र या गोष्टी मी वहीच्या पहिल्या पानावरती लिहित आलो आणि तेव्हापासून आजपर्यंत साहेबांसोबत आहे.
चूत आहे ते.
परंतु आता ज्या काही गोष्टी मी वारंवार सगळ्या साहेबांसमोर मांडतोय, मांडत आलो, तरी पण मला वाटतं की साहेबांपर्यंत मी ह्या गोष्टी पोहोचवण्यात कमी पडलो. अनेक महाराष्ट्र सैनिक मला फोन करतात, तात्या तुम्ही थांबा, तात्या तुम्ही थांबा. मी महाराष्ट्र सैनिकांना सांगत आलो की बाबांनो, जोपर्यंत ही लोक पुणे शहरामध्ये आहेत, या लोकांच्या हातामध्ये पुणे शहर आहे, तोपर्यंत कोणत्याही महाराष्ट्र सैनिकाला न्याय मिळू शकत नाही.
काय?
कारण वसंत मोरेला स्वतः कधीच मोठं व्हायचं नव्हतं की जे की पाठवले गेलं, सांगितले गेलं की वसंत मोरे स्वकेंद्रित राजकारण करतो. वसंत मोरेने कायम शेवटच्या महाराष्ट्र सैनिकाला मोठं करण्याचा प्रयत्न केला. शहरामध्ये कधी नव्हे तो शाखाध्यक्षांची सगळ्यात मोठं जाळं मी उभं केलं आणि संघटनेच्या अंगीकृत संघटनांचं जाळं उभं राहिलं. हे सगळं जाळं उभं करत असताना जो त्याग मी केला होता, जो काम मी केलं होतं, त्या कामाला गेल्या 2 वर्षामध्ये संपवण्याचं काम पदाधिकाऱ्यांकडनं झालं. आणि मला वाटतं की ज्या ठिकाणी अशा ठिकाणी किती दिवस आणि किती दिवस थांबायचं, किती दिवस अन्याय सहन करायचा. जर पक्ष म्हणून पक्षातल्याच लोकांना वसंत मोरे नको झाला असेल, मला वाटतं की वसंत मोरेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम आयुष्यभर हवी होती, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वसंत मोरे नको होता. मी सगळ्या या गोष्टी साहेबांपर्यंत बोललो. अमित साहेबांना 10 ऑक्टोबरच्या दिवशी जवळजवळ 1 तास मी त्यांच्यासोबत बोलून हे माझं सगळं गाऱ्हाणं मांडलं. परंतु जर वसंत मोरे फेसबुकवरती काय टाकतो, वसंत मोरेचे फेसबुकचे स्क्रीनशॉट काढून जर पाठवले जातात, वसंत मोरेचे बॅनर्स मुंबईपर्यंत पोहोचतात, मग वसंत मोरेचं काम सर्वसामान्य शाखाध्यक्षासाठी करतो, पक्षवाढीसाठी करतो, ते का पाठवलं जात नाही, ते का पुरवलं जात नाही? आणि मला वाटतं इथं कुठेतरी मी सोशल मीडियावरती मी माझं पोहोचू शकलो, पुणेकरांपर्यंत पोहोचू शकलो, परंतु मुंबईपर्यंत नाही पोहोचू शकलो. मुंबईपर्यंत त्या गोष्टी पोहोचवण्यासाठी मी थोडा कमी पडलो.
आता मी अगदी शेवटच्या महाराष्ट्र सैनिकांनी ज्यांनी मला फोन केले त्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचे मी फोन घेतले, परंतु मी पक्षाच्या कुठल्याही नेत्याचा फोन आता घेतलेला नाही. अनेक नेत्यांनी मला फोनवरतून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उघड्या डोळ्यांनी पुण्यात आल्यानंतर पाहत होता, मग त्यावेळेस का नाही तुम्ही मला फोन केले, त्यावेळेस का नाही तुम्ही माननीय राजसाहेबांना या गोष्टी सांगितल्या?
ए, कशाला हे कर?
या हा पक्ष हिताचा आहे, हा पक्षाच्या विरोधात कधीच आयुष्यामध्ये भूमिका घेऊ शकत नाही. म्हणून माझं जे गाऱ्हाणं आहे ना, मी सांगण्याचा प्रयत्न केला. माझं भांडण माननीय राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यासोबत आजपर्यंत कधी नव्हतं आणि नसणार आहे. परंतु मला संबंध कोणते, मी माझ्या परतीचे सगळे दोर आज कापून टाकले. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये परत, मी एक वेळेस आहे ना संन्यास गेला, पण मी परत मनसेमध्ये नाही जाणार मी कोणत्याही परिस्थितीमध्ये. कारण ज्या ठिकाणी तुमच्या भावनाच पोचत नसतील, माझ्या भावना पोचल्या नाहीत म्हणून जर मला कोण म्हणत असेल की वसंत मोरे एकनिष्ठ नाहीये, वसंत मोरे सारखं नाटक करतो, सारखं ढोंग
ए अरे, ते LCD लागतोय ना माईकला, तिकडे घे ना.
हे नित्या, थोडं खाली घे.
करतो, माझ्या एकनिष्ठेवरती जर कोणी प्रश्नचिन्ह उभं करत असेल तर मग मी काय आता काय अग्निपरीक्षा द्यायची होती का? मला ते पण सांगितलं असतं ना तर मी अग्निपरीक्षा सुद्धा दिली असती, पण कुणाला, कुणाच्या सांगण्यावरून देऊ मी? त्या लोकांच्या ज्यांचं स्वतःचं अस्तित्व पुण्यामध्ये काही नाही. मला वाटतं की माननीय राजसाहेबांना माझी सकाळी साष्टांग दंडवत केलंय, माझा आता हात जोडून विनंती असेल की माननीय राजसाहेब, ज्या लोकांनी पुणे शहरामध्ये इच्छुक म्हणून स्वतःची नावं दिली, आता त्यांना निवडणूक लढवायला लावावी. आपण त्यांना निवडणूक लढवायला लावा. मी वारंवार त्यावेळेस सुद्धा सांगत होतो की माननीय अमित साहेबांना जर निवडणूक पुण्यात लढायची असेल तर वसंत मोरे एका मिनिटामध्ये मागं उभा राहील. कारण अमित साहेब हे पक्षाचे नेते होते, त्यांनी जी इच्छा व्यक्त केली होती, त्यांनी जी इच्छा व्यक्त केली असेल तर मी 100% त्यांच्या पाठीशी राहणार होतो. आणि ते मी सांगितलं, जाहीरपणे सांगितलं होतं. पण तिथं सुद्धा जर मी पोचू शकलो नाही, तिथं सुद्धा जर आम्हाला सांगितलं जात असेल की तुझं नशीब तुझ्या संघ, माझं नशीब तर 25 वर्ष तुमच्या संघच होतं ना. नेत्यांकडनं सुद्धा जर मला असे प्रश्न विचारले जात असतील
नितीन, खाली ये.
की तुझं नशीब तुझ्या संघ, अरे 25 वर्ष आमचं नशीब तुमच्या संघच होतं.
हे रिक्या, पुढं सरक,
स्पष्टीकरण मागितली जात असतील फेसबुकच्या पोस्टच्या बाबतीमध्ये, तर मला वाटतं की किती माझ्या बाबतीमध्ये मन कुलुषित केले गेले.
हलू नको.
इतकं जर मला घाणेरडी वागणूक होत असेल, माझ्या फेसबुकच्या पोस्ट पाहिल्या जात असतील, मी ज्या काय बारीक सारीक गोष्टी करतो, मी कुणाला भेटतो, मी कुठं जातो, ह्या गोष्टींवरती लक्ष ठेवण्यापेक्षा मला वाटतं पक्षवाढीसाठी जर या लोकांनी लक्ष ठेवलं असतं ना, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा 2017 पर्यंत पुण्यातला 2 नंबरचा पक्ष होता, जो 1 नंबरचा पक्ष झाला पाहिजे होता. तो नाही करायचा या लोकांना.
त्यामुळे मला वाटतं की मी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवणार नाही. माझी इच्छा पण राहिलेली नाहीये. त्यामुळं माननीय राजसाहेबांनी या 4 जणांपैकी जे 4 जण इच्छुक होते या 4 जणांपैकी कुणालाही उमेदवारी द्यावी. गेल्या 15 दिवसापासून सगळे इच्छुक का बंद झाले? का तर अहवाल निगेटिव्ह गेला ना. गेल्या 15 दिवसामध्ये एका तरी इच्छुकाचं नाव तुम्ही लोकांनी पाहिलं का? सोशल मीडियावरती तरी कोण इच्छुक आला का? परंतु वसंत मोरे इच्छुक म्हणून राहिला. कारण या बाकीच्या लोकांना निवडणूक लढवण्यापेक्षा वसंत मोरेचा पत्ता कट करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता, म्हणजे त्यांनी केला. मला वाटतं की भविष्यातली वाटचाल जी आहे थोडीफार अवघड असेल, परंतु पुणेकर माझी वाटचाल ठरवतील, पुण्यातली जनता माझी वाटचाल काय असेल ती ठरवेल, एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो. मी सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा आज तुम्ही इकडं आलात, थोडाफार माझ्याकडनं काय चुकी झाली असेल तर मला मोठ्या मनाने तुम्ही लोकांनी माफ करावं एवढी मी तुमच्याकडे विनंती करतो. काय थोडंफार कार्यकर्ते किंवा आपल्याकडे जर काय समज गैरसमज झाले असतील तर नक्की मला माफ करा. मी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये माझी पुढची भूमिका काय असेल, दिवसामधली माझी शुगर 400-450 शुगर आहे.
दे बरं.
जर माझं जर काय कमी जास्त झालं तर याला कोण जबाबदार असेल? त्यामुळे मी स्वतः ठरवले की ज्या ठिकाणी
नाही नाही, चुत्यासारखं माईक पण टाकून ठेवलं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात फुलं वेचण्याचं काम केलं त्या ठिकाणी मी आता परत काटे वेचायला जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला नाही जायचं, मी जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.